समोर फणसाचं झाड, चौपाकी कौलारू घर आणि त्यासमोर एक मातीचं अंगण. हे आहे कोकणातल्या एका मुस्लिम वाडीतलं घर. कोकण म्हणजे एक संस्कृती आहे जी निसर्गासोबत जगायला शिकवते. त्यामुळे इथे अनेक जातीचे, धर्माचे, पंथाचे लोक इथल्या मातीशी एकरूप होऊन इथल्या संस्कृतीचं गाणं गात जगत असतात. इथे तुम्हाला कोणाचे घरं बघून, कोणाचं खाद्य संस्कृती बघून, कोणाचे सण बघून सुद्धा त्याची जात धर्म ओळखता येणार नाही. इतके आम्ही ह्या इथल्या निसर्गासोबत, इथल्या जगण्यासोबत, इथल्या पंचमहाभूतांसोबत कनेक्ट होऊन जगत असतो. नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आहे संगमेश्वर तालुक्यातल्या फणसवणे नावाच्या एका छोट्याशा गावात. या गावातली हिंदू, मुस्लिम, बारा बलुतेदार सगळ्या जातीची माणसं एकत्र येऊन या निसर्गाचं गाणं गात, या कोकणाच्या संस्कृतीचं गीत गात जगत आहेत. मित्रांनो, आपण कोकणचे राखणदार या सिरीजमधून तुमच्यासमोर अशी काही माणसं घेऊन येतोय, अशी काही संस्कृती घेऊन येतोय, अशी काही गावं घेऊन येतोय कोकणातली जी खऱ्या अर्थानं कोकण जगतायत आणि जपतायत. कोकणातल्या मुस्लिम समाजानं काय नेमकं राखलंय आपल्यासाठी, त्यांनी कसा निसर्ग जपलाय, ते कशा पद्धतीची जीवनशैली जगतात, ती आज आपण या व्हिडिओतून बघूयात. बघूयात कोकणी मुस्लिमांची एक अनोखी संस्कृती.
अरे आता कसं झालेलं आहे, ती जुनी घरं आहेत ना, ही जुनी घरात राहणारं कोण राहिलेलं नाही.
हां, कुठे राहतात लोक?
म्हणजे नेक्स्ट जनरेशन जे आहे ना ते सिटी लेवलला गेलं शिक्षणासाठी वगैरे वगैरे.
बा हं. हम्म.
आणि हे बघा सर्व जुनी घरं आहेत लाईनी, आणि ती त्याच प्रकारची ती घरं आहेत, ती फाडी लावलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आता हे सर्व लोक जे ते नेक्स्ट नवीन जनरेशन जे तयार झाले ना ते गावात यायला तयार नाही.
हम्म. हम्म.
आम्ही जे जुने लोक आहोत ना, आम्हाला वाटतं गावात यावं, कारण ते जरा सुंदरता आहे, शांतता आहे, हे काय नाही, गडबड काय नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे हे सगळं हे असं आहे. काय वाट बघते, ही आमची दूधवाली बाई. या सर्व वाड्या आहेत, ही डावी वाडी म्हणतात.
मागचं घर
जबरदस्त आहे. काय तुमच्या घरात थोडी शूटिंग होत आहे. जुनी घर, हा जुनी घर. या. हे बघा, हा चिरा बघा, शंभर वर्ष.
नव्वद वर्षा झाली समजा या घराला.
अनेक अनेक ही लाकडा कितीची आहेत, किती जुनी आहेत? कोकणीत बोल,
लाकडा तेव्हाचीच आहेत घराची. हम्म.
कोकणातच बोल, कोकणीत बोल.
हा, ह्या ते ही लाकडं आहेत ना, ही पहिली जुनी आहेत तेव्हाची. पहिले आहे ना इथे असा कामटाचा साठ होता, पण तो खराब झाला ना, म्हणून हे बदली करून हे थाटा बसवलेली. आणि ते पहिलेच कामटाची अशी हे असत थाटा चिव्याची बनवलेली असत. हम्म. ही गिरटी ह्यान भात दलत.
पहिली माणसं भात हातीन दलत, हां, भात दलत हातीन.
आणि तेवढा व्यायाम होय.
होय. <laughs> आणि हे शेणाची जमनी, शेण लावतो आम्ही त्याला, ती थंडा वाटते एकदम पायाला आणि पाय दुखत नाही माणसाचे म्हणतात. म्हणून आम्ही म म्हणजे म्हणून आम्ही आहे ना हे ह्याला हे लादी बसवलेली नाही आहे, अशीच ठेवलेली आहे मातीची जमीन.
बरोबर.
हे आमचं दोघाचं घर आहे, दोन मुलांशी, दोन भावाचा.
दोन भावाचं घर आहे.
ते तिकडे असतात, आम्ही इकडे असतो.
आणि तुम्ही लोखंड बनवले बघा, शंभर वर्ष. केवढं आहे ते वरचं घर.
आणि हे बघा, हे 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 जे भालाला नक्षीकाम आहे ना, ते हातीन करतात, हातीन केलेलं आहे, हातीन.
हाताने केलेलं आहे नक्षीकाम, बाला केलेलं आहे, हाताने केलेलं आहे. हे जुनं काम आहे आणि लाकडाला कुठं सुद्धा काही लागलेलं नाही,
अजून पण नाही, अजूनपर्यंत चांगले आहेत.
जसे तसं आहे.
मस्त आहे.
मग सुंदर.
आणि हे शिमिटावर नाही का भारी,
हां,
चुना आहे का?
चुन्यावर.
हा.
सोना आहे, सोना आहे, सोना आहे.
अच्छा, मसाला त्याचा चुना वापरला.
हा, चुन्यावर आहे पुरा घर चुन्या.
हां, सोना आहे.
आणि मी कोकणी, आम्ही कोकणी बोलतो.
या घराची मालकीन
ह्या ह्या घराची मी मालकीन. माझं नाव सदिका मंजूर डावे, राहणार पण राहणार फणसवणे,
डावे आणि सर्व थंड, पंखे नाहीत.
फणसवणे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
रत्नागिरी.
हम्म.
हं?
बांधकाम यांचं वेगळं आहे. हे पण रूम भारी आहे.
एक मासा सुकट ठेवला, ते जाळा लागला.
ते झेडो Z plus सिक्युरिटी.
Z security हा.
जा.
चप्पल कशाला?
खायची शूटिंग घेतली घ्या, बाहेरची घ्या, आतली घ्या.
आता इथे होतो आपण. छान.
तू बघू का किनायला? हाड हाड हाड.
कोण नाही, आम्हीच आहोत.
नाही म्हणून आहे तू काय बोलत आहे?
मंदिर होय.
काय करता युट्यूब वाले का काय?
हिला म्हणतात डावेवाडी, म्हणजे ते सर्व डावे राहतात. आता हे सर्व डावे बाहेर गेले.
झाडं भारी आहे इथे. तर वरती चिऱ्याचं नक्षीकाम बघ कसलं आहे.
हो. तांबे, आमच्याकडे पाहुणे आले.
नमस्कार.
मुंबई चिपळूण सावंतवाडी
चिपळूण.
वाडीचे.
वाडी,
चिपळूण आणि सावंतवाडी, मुंबईचं नाही कोण.
हम्म.
चिपळूण सावंतवाडी
हं. गाव फिरायला आलो तुमचा.
गाव फिरायला आले.
मस्त आहे गाव तुमचं.
द्या थोडा द्या.
पेपर देऊ ना, पेपर
नाही, नको ले पण नको.
आई, नाव काय तुझं?
माझा चुकिया भाजायला देताना एक लेप भाजा.
हे घ्या, यातच घ्या.
बघितलात ना, तर आम्ही याला प्लास्टर वगैरे करत नाही. त्यानंतर इकडे आमचा एक रूम तसा आहे, इकडे एक रूम तसा आहे. हा आमचा बेडरूम सारखा आम्ही बनवलेला आहे. आणि इथं आम्ही सर्व, आणि हे स्पेशल खालचे आम्ही मँगलोरवरून मागितलेले आहे. ते खालचे जे प्लाय आहे ना, तो लाकडाचा आहे, ते लाकडाचा प्लाय मारलेला आहे ते लाकडा.
हां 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 लाकडाच आहे ना?
पूर्वीच्या जमान्यामध्ये जेव्हा लाईट नसायची त्यावेळेला हे दिवे असायचे, इथे मग पंत्या लागायच्या, लांबण दिवा.
हम्म. ते लामण दिवा म्हणतात त्याला. हां
हे पूर्ण धर्मात आहेत, म्हणजे मुस्लिममध्ये पण आहेत, हिंदूमध्ये पण, सर सेम आहे.
हां
तर इथं आम्ही आता काय करतो, यामध्ये सध्याच्या संध्याकाळी दिवा लावतो आणि एक ऑइल आहे, ते ऑइल टाकतो, म्हणजे सर्व वास येतो, सुंदर वास वास.
हां हां.
त्यामुळे त्याला काय हे झालेलं आहे. आणि हे इकडे आहे किचन आपल्या, हे आपल्या मीना तुझ्या फोटोमध्ये तू जरा हे आता भात शिजतोय, इकडे चिकन शिजतोय, इकडे भाकऱ्या बनतायत. ही आमची मीनाताई आहे, काय करते, कशा भाकऱ्या बनवते. हे तर मीनाताई आमची भाकऱ्या बनवते.
या इकडे या, हा.
सर्व लोक आमच्याकडे येत असतात, चालू असतं दिवसभर.
हम्म, हम्म, हम्म. बरं. हम्म.
मीना.
हा. पण अशी ही सगळी.
तर आत्ता आपण कडवाई गावातल्या कडवाई मोहल्ला इथल्या the Kadwai English स्कूलमध्ये आत्ता आपण आहोत आणि ह्या शाळेचं गेली अनेक वर्ष इथल्या पंचक्रोशीतल्या लोकांना एज्युकेट करण्याचं काम करते आहे. त्याच्यासोबतच इथल्या लोकल गोष्टींना डॉक्युमेंट करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोकणी फूड कल्चरला आणि कोकणी भाषेला डॉक्युमेंट करण्याचं काम ही शाळा करते, जे बघून सर खूप अभिमान वाटतं तुमच्या सगळ्यांचा. तर माझ्या हातात आता आहे पुस्तक माय बोली नावाचं, जे की कडवाईच्या कोकणी डायलॅक्ट आणि कल्चरवरती आहे. तर त्याच्यात खूप सुंदर पद्धतीने त्यांनी अनेक कोकणी शब्द, ह्या रत्नागिरी पट्ट्यातली जी कोकणी आहे तर ती म्हणेन ती कोकणी मुस्लिम कम्युनिटीने जपलेली आहे. कारण लोकं आजकाल आपण आपली भाषा हरवत आहेत आणि कुठेतरी हे डायलॅक्ट जिवंत ठेवण्यासाठी हे एक पुस्तक आहे. त्यासोबतच एक कुणाचा कोण नावाचं एक डिक्शनरी आहे, जी या परिसरातले जगभरात जे लोकं आहेत त्यांचे एकमेकांसोबत कनेक्ट होण्यासाठी त्यांना एकमेकांचा कसा फायदा करता येईल, तुम्ही जगाच्या कुठच्याही कानाकोपऱ्यात गेलात तर कडवाईतला माणूस तुम्हाला कसा मिळू शकतो, तर ते हे पुस्तक आहे. आणि सर या पुस्तकाविषयी सांगा.
हे जायकाय कडवई म्हणून पुस्तक आहे. उमलती पृथ्वी फाउंडेशननं सुरुवातीला हा प्रोजेक्ट राबवला होता आणि ज्या पद्धतीने आपण चर्चा केली त्या पद्धतीनं सर की हे जे कोकणी फूड कल्चर आहे त्याला फार चांगल्या पद्धतीनं जपून ठेवण्यासाठी आणि जगभरात जे पसरलेले आमचे भाऊबंद आहेत ते आपल्या अगदी अमेरिकेमध्ये असले तर अमेरिकेमधल्या किचनमध्ये देखील या पुस्तकाच्या साहाय्यानं सेम डिश बनवू शकतात आणि आस्वाद घेऊ शकतात कोकणी फूडचा.
हां.
यासाठी उतळ लिहिलेली आहे, म्हणजे ते वतळ म्हणतो ना आपण ज्या पद्धतीनं त्या पद्धतीनं असं असं.
हां, चालेल.
हे बेस्ट आहे.
घावणे आहेत ना, घावणे एक मोठ्या नारळाचं दूध अगदी घट पातळ मिक्स, त्याच्यात अर्धा पाऊण किलो मैदो
हां. हां. मैदो टाकूचा त्यात.
आणि त्यात आठ ते दहा अंडी कवटा फोडूची त्यात आणि माफक जेवढी लागेल तेवढी साखर
कवटा. हां, कवटा फोडूची त्यात. हां. हां, त्यात प्रमाण त्या मैद्याच्या प्रमाण.
त्या प्रमाण मेजरच्या प्रमाण.
हं.
आणि मग ते बेस अगदी सगळं फेटू फेटूचा म्हणजे सगळं एका जाग्यावर ठेवायचं.
फेटूचा एकदम. मिक्स करूचा खाली.
मिक्सरला लानशी मिक्सरला दूध, हो मिक्सरला दूध काढूचा, दूध काढून बाजूला ठेवचा.
मिक्सरला लावता हां. हां.
मग ते त्यातलाच जरासा दूध घेनशी त्यात मैदो घालमचो, साखर घालमची आणि कवटा.
हां, हां. पण ह्या बुकामध्ये ना आमच्या गावाच्या मो बायकांनी स्वतःहून आपल्या घरात बनवले, एक एक डिश बनवले आणि मग हाणले, मग त्याचा फोटो काढले आणि मग ते बुक जसा कॉफी टेबल बुक आम्ही बनवला असा.
हो. आणि ती एक फोटवा छापली
हम्म.
हर डिशचा एक एक फोटो आणि ते ॲक्च्युली फोटो आहे हा. ते असं नाही की फोटो काढलेला आहे. ते बनवून जे बनवून जे आणले ना प्लेटामध्ये, त्या प्लेटाचा फोटो घेतलेला आहे आणि त्याच्या बाजूला त्याची रेसिपी लिखलेली.
नाही,
आणि त्या नुसती नाश्ती नाहीत कोकणी, कोकणी जेवण पण आहे.
सगळाच.
आमचं जेवण असं हॉटेलच्या जेवणासारखं नसतं, आमचं जेवण अलग असते, आमचे मसाले अलग असतात.
हो.
त्या मासाचा मसाला जर अंटीला सांगला ना, तर आमचं गावठी मसाला अलग बनते नाही.
तुमच्या मगजनकडाचं जेवण सवाल
हां, त्यात आम्ही काय ते आमचा मिरी, गावठी मिरी, खोबरा.
गावठी मिरी आमचा पण असते, पण तुमच्या काहीतरी तुमच्या मिश्रणात मापामधा.
हां, आणि खोबरा. मापात. आणि आमच्या इकडे घमानच जेवण बनवतात सगळे गाव जेवणाचा घामानूस.
आमच्या इकडे पण गाव जेवणाचा जेवण माणूस करतात, पण काय सांग.
पण त्या मसाल्याचा स्वाद अलग असते.
आहे.
हो, बोलू.
भेटूया ना मला.
हो
अगोदर ना.
सुंदर आहे घर.
हो, तिकडे
किती वर्ष जुनं आहे?
हां, हे फिफ्टीच आहे.
पन्नास एक वर्ष झाली.
पन्नास.
हां, अरे वा. तुमचं नाव काय म्हणाला?
बशीर मागजनकर.
बशीर मागजनकर.
मागजनकर.
बशीर मागजणकर.
मागजन. इथे तुम्हाला मागजनकर, कडवईकर
कडवईकर हे सगळे भेट
हां, म्हणजे गावाच्या नावावरून.
अशी अशी नावं, हा पांगारकर अशी नावं आहेत सगळी.
हां हां,
चांगलं.
कुठले
म्हणजे सगळ्या धर्माचे लोक एकत्र.
हो हो हो, सगळ्या धर्माचे, सगळ्या जाती धर्माचे लोक फार चांग आणि एकोप्यानं, म्हणजे कडवईची ती खासियत आहे की एक संगता एकोपा.
सगळं सगळं मिक्स आहे. सगळं सगळं जाती. हां, चिरे चिरे फाउंडेशन वगैरे खाली हे हे दगडाचं
चिऱ्याचं आहे दगडाचं आहे. भारी वाटतं तुझं.
आणि सगळं सागवानी लाकूड लाकूड आहे.
पूर्ण लाकूड आहे. हम्म.
ह्यालाच पण काहीतरी वेगळंच.
एक्सरा म्हणतात, एक्सरा.
आणि ते कापरेचा कापरा करतात ना, किंवा त्याच्यामध्ये सावर्डेचा सावर्डा.
या त्यांच्याकडे फोटोग्राफरकडे.
हे जसं म्हटलं तसं की जुनं घर फार चांगल्या पद्धतीने जपलं आहे.
हे पण सुंदर आहे.
हे फार मोठी मंडळी आहे ती सगळी.
नाही, आम्ही मोठे नाही आहोत.
हे काजलच्या मोठ्या
नमस्कार, मी प्रसाद गावडे, Sawantwadi.
Welcome, welcome.
हे मल्हार इंदुलकर. ऍक्च्युली हे काजलची मोठी बहीण आहे ना पूजा, तिचे हे दीर लागतात.
हां,
मी ऋषिकेश पारंदे.
मी तुझा आवाज ऐकला ना, हा कुठं आवाज येतोय आता बघितलं.
हम्म. नाही, ते गाडी एकदम रस्त्यात लावली.
हा.
डॉक्टर साहेब, आम्ही जास्त वेळ नाही थांबणार, कारण काय झालंय, गाडी आम्ही अशी रस्त्यात लावली आहे.
हा. हम्म.
तुला त्रास द्यायचा नाही. फर्स्ट मोटो असा असला पाहिजे की we should not hurt other people.
हम्म.
First of all, whatever category you belong, I will respect you.
हम्म.
I will not consider myself. मी असं विचार नाही करणार की मी डॉक्टर आहे तो आला की नाही. मी असं समजेन की जो पण येतोय तो he is a better person than me,
हम्म.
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 तो माझ्यापेक्षा चांगला व्यक्ती आहे. कारण का प्रत्येक समाजाच्या प्रत्येक व्यक्तीमध्ये ना भरपूरसे गुण असतात.
हो ते आहे.
बरोबर.
पण the moment I start we start judging, आपण जज करायला सुरुवात केली तर आम्हाला काहीच दिसणार नाही. मग स्वतःच आम्ही श्रेष्ठ बोलू. पण आम्ही जेव्हा लोकांना अंडरस्टँड करायला शिकू, अंडरस्टँडिंग समजतं ना की अंडरस्टँड म्हणजे ते जाणणं त्या माणसाला, तेव्हा त्यातले गुण आम्हाला समजतील की काय.
हम्म. हम्म. हम्म.
आता समजा तुम तुमचं जे एक असंच बोलतो की समजा तुमचा एक फेस आहे, त्या फेसला बघून बरीचशी लोकं तुमची अट्रॅक्ट नाही होणार.
हम्म.
एक उदाहरण देतो, तुमचा जो पेहनाव आहे नाही येणार, पण when we sit together, आपण एकामेकाला जाणू, जेव्हा एकामेकाचे विचार बघू, तेव्हा irrespective of your caste, creed, religion तुम्ही क्लोज याल.
हम्म. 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 हम्म.
आणि तेच आजची गरज आहे समाजासाठी की आपण जर आम्हाला जर प्रोग्रेस करायचं असेल, उन्नती करायचं असेल, तर एखादी व्यक्ती किंवा एखादी कम्युनिटी प्रोग्रेस नाही करू शकत जो आपण सगळी जवळ नाही आली, सगळी सोबत नाही आली. एका एक प्रत्येकाची आपली आपली एक वेगळी स्किल असते, प्रत्येकाचं एक टॅलेंट असतं, त्याच्याकडे एक अभ्यास नॉलेज असतो. जेव्हा आपण सगळे talent, skill, knowledge, variety of it जेव्हा क्लोज येऊ ना, तेव्हा आपण एक चांगलं जग देऊ शकतो सगळे मिळून. इंडिव्हिज्युअलिटी बेसिसवर काय कराल, समजा मी एक डॉक्टर आहे, मी माझ्या पेशात काम करीन, तुम्ही एक फिलॉसॉफर आहे, तुम्ही तुमच्या पेशात काम कराल, हे फोटोग्राफर आहे ते आपल्या फील्डमध्ये काम करतील. पण जेव्हा आपण सगळे एकत्र येऊ ना, तेव्हा आपल्या भोवती एक असा समाज असेल की त्याच्यामध्ये सगळं अवेलेबल असेल.
हम्म.
आणखी मेन मेन जो इंग्लिश शाळेचा उद्देश होता ना माझा, तो एक महत्त्वाचा पॉईंट आहे.
हां. हां.
झालं कसं, जेव्हा मी मी लहानाचा मोठा होत गेलो ना, तेव्हा आमच्यामध्ये एकोपा होता. म्हणजे सगळ्या धर्माच्या धर्मामध्ये बोला एक रिस्पेक्ट होती, कधी धर्म हा विषय आलाच नव्हता.
हम्म. हम्म.
आणि मग मी इथे आल्यानंतर तो बराचसा काळ जो होता ना, तो चांगलाच होता.
हम्म.
नंतर सडनली एक समाजामध्ये एक बदल येत गेले, बदल येत गेले, मग त्याचं ती रिस्पेक्ट होती समजा सगळ्यांची किंवा एक आपुलकी होती, म्हणजे एक प्रेम होतं, ते थोडंसं कमी वाटायला लागलं.
हम्म.
कारण माझे नॉन मुस्लिम मित्र जास्त आहेत, ऑल ओव्हर वर्ल्ड आहेत हे पण सांगतो.
बरोबर.
हं.
माझ्या माझे कलिग्स पण आहेत, माझे कॉलेजचे मित्र पण आहेत, मेडिकल फील्डचे पण आहेत, non Muslims are more, local पण आहेत आणि आपण अजून पण तसेच भेटतो.
हं. हं.
थोडंसं विचार केला ना मी की हे असं का होतंय, तर मला असं वाटलं की कदाचित हे आपण जे शिक्षणाला विभाजलं मराठी मीडियम आणि उर्दू मीडियम, तिथे काय आली कम्युनिटी वाईज लोकं शिकत गेली.
हं.
बरोबर.
हं.
हम्म.
आम्ही जेव्हा पूर्वीची शाळा होती ना, पहिले मराठी शाळा होती, त्या मराठी शाळेमध्ये हिंदू मुस्लिम सगळे समाज एकत्र शिकायचे.
हं.
बरोबर.
काही वेळ असा होता उर्दू शाळानंतर की इवन ह्यांच्या वाडीतले सुद्धा नॉन मुस्लिम्स लोक पण बसायची. एका बेंचावर ब बेंचवर बसल्यावर जे प्रेम असतं ना शाळेपासून, ते प्रेम तुम्ही रस्त्यावर येऊन नाही हे करू शकत.
हं.
आजकालच्या पिढी पसंत करते की स्लॅबची थोडीशी घरं असावी, पण मी मी त्याच्यामध्ये जात नाही. कारण काय, एक पन्नास लाखाचं घर तोडायचं आणि पंचवीस लाखाचा बंगला बांधायचा, I don't favour that. कारण काय, तो पंचवीस लाखाचा जो बंगला असेल ना, तो पंचवीस वर्षच टिकेल, पण हे जे घर आहे ना, हे अजून शंभर वर्ष जातील. थोडंसं डागडूग करायला लागेल लाकडाचं सामान असल्यामुळे. सो जे वडिलांचा वारसा तो मी जपत गेलो आणि आज मला अभिमान आहे की एक पाच पाच पिढ्या आपण ह्याच्यामध्ये वास्तव्य करतोय आणि एक नॉर्मल नैसर्गिक गावातलं जे जीवन असतं त्या पद्धतीने मी जगतोय. कोंबड्या आहेत, मांजरं आहेत, सगळं आहेत आणि just we my myself and my family enjoying a quality life over here. मग कधी कधी असा वाटतो की ईश्वराने कदाचित मला ह्याचा राखणदारच बनवला असेल.
हां, कसब्यामध्ये कन्येश्वर मंदिर आहे, काल भैरवीचं जे मंदिर आहे, सिंगारपूरला एक देवीचं मंदिर आहे.
हां. हां.
भरपूर लोक टुरिस्ट जातात, सारखे टुरिस्ट चालूच असतात तिथे.
हं.
बाकी हा का फणसोना गाव आहे, पुलाच्या पुढे कळंबस्ते आहे, वरती बारा वाड्या आहेत कळंबस्त्यामध्ये.
हं.
इथे सुद्धा फणसोन्यामध्ये पण आठ वाड्या आहेत.
हं.
चांगले सगळे लोक समाजात मुस्लिम, हिंदू, मुस्लिम, बौद्ध सगळे एक एकोपान राहतात.
हं.
काय तंटा वगैरे काय नाही, सगळे राहतात छान मस्त राहतात.
हं. मस्त.
आजकाल कोकणातला मुसलमान, कोकणातला हिंदू ह्यांच्यामध्ये कुठेतरी जातीवरून धर्मावरून भांडणं लावायचे प्रयत्न केले जात आहेत. पण कुठेतरी आपल्या पुढच्या पिढीला, आपल्या लोकांना, आपल्या तरुणांना ही गोष्ट कळण्याची खूप गरज आहे की इथला प्रत्येक माणूस जो हजारो वर्षांपासून इथे राहत आलेला आहे तो इथल्या निसर्गासोबत एकरूप होऊन राहिलेला आहे. आजकाल हे येणारे परप्रांतीय लोक म्हणून ते कुठल्याही जातीचे असू दे, धर्माचे असू दे, त्यांचा उद्देश फक्त पैसे कमावणे हा आहे. फक्त इथे नवनवीन प्रकल्प आणणे आणि फक्त जाती धर्मावरून इथलं वातावरण कलुषित करून इथल्या जमिनी विकण्यासाठीचं वातावरण तयार करणं, ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. पण इथली माणसं मात्र सुशेगात शांत जीवन जगत आहेत.
आज ह्या गावात फिरत असताना ते खूप प्रकर्षाने जाणवलं. तिथल्या त्या ताई कशा पद्धतीने त्यांचं घर खूप अप्रूप, खूप त्यांना कौतुक वाटत होतं, ते दाखवत होत्या, जुन्या गोष्टी ते आम्हाला दाखवत होत्या. त्यांनी आपलं घर कसं शेणाने सारवलेलं आहे. आपण कुठच्या जातीचे किंवा कुठच्या धर्माचे आहोत यापेक्षा आपण तिथल्या लोकसंस्कृतीशी कसे मिसळलेले आहोत, आपण तिथल्या निसर्गाशी कसे जुळलेले आहोत, आपल्या जगण्यामध्ये काय पर्यावरण आहे, काय निसर्ग आहे आणि तोच आपल्या जगण्याचा भाग आहे हे समजून घ्यायला हवं. या संगमेश्वर तालुक्यात फिरत असताना कित्येक मुस्लिम कुटुंबियांनी आम्हाला सांगितलं की तिकडे जाऊन तुम्ही मंदिरं बघा, किती छान मंदिरं आहेत आमच्या तालुक्यामध्ये, किती चांगले देवराया आहेत, त्यांचे रस्ते आम्हाला त्यांनी दाखवलेले आहेत. ती लोकं कशी एकजुटीने राहतात, ती लोकं कशी एकमेकांच्या सुखदुःखात आहेत, एकमेकांवरचा त्यांचा विश्वास काय आहे, हे सगळ्या गोष्टी बघायला मिळाल्या. ह्या विश्वास कधीही तुटता कामा नये, हे प्रेम कोकणातलं कधीही कमी होता कामा नये, हा एकोपा संपता कामा नये, ही संस्कृती तेव्हाच जिवंत राहील. कोकणामध्ये अजूनही कित्येक रामेश्वराच्या रवळनाथाच्या पालख्या आज आजही त्या आचऱ्याच्या रामेश्वराची पालखी आधी जामडुलावरच्या काजी पीर शहाच्या दर्ग्यावरती जाते. कित्येक शिमग्याचे उत्सव कोकणामध्ये हिंदू मुस्लिम एकत्र येऊन साजरा करतात. सावंतवाडीतला मोहरम हा खऱ्या अर्थानं हिंदू मुस्लिमांचा ऐक्याचं प्रतीक आहे. या सगळ्या गोष्टी जाणवताना कळतं की आपलं कल्चर किती रूटेड आहे. इथला कोकणी मुस्लिम इथली कोकणी भाषा बोलतो, जे आजकाल आपण हरवत चाललेलो आहोत. पण इथला मात्र हा समाज इथल्या मुलांना, त्यांच्या पुढच्या पिढीला इथली भाषा शिकवतो, इथली संस्कृती शिकवतो, निसर्ग जपायला शिकवतो आणि खास करून इथली खाद्य संस्कृती आपल्याला जपायला शिकवतो. तर या सगळ्यांकडून आपण हे शिकायला हवं. इथल्या ह्या गर्द वनराईमध्ये जशी मंदिरं टुमदार छान कौलारू दिसतात, तशीच इथले दर्गे, इथल्या देवराया आणि त्यात सामावून असलेल्या इथल्या मशिदीसुद्धा त्यांच्या प्रती तितकंच प्रेम आणि आदर व्यक्त करणं खूप गरजेचं आहे. ही सगळी आपली माणसं आहेत. आपण एकत्र मिळून हा कोकण जपायचा आहे, वाचवायचा आहे, आपली लोकसंस्कृती टिकवायचं आहे आणि आपल्या सगळ्यांना बनायचं आहे राखणदार.